आणि आनंद घेऊ द्या, कारण नुसतं चितार दिसते, आवाज का येईना. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये फक्त चार गाड्या पळतायत. इकडं तीन नंबरवरती गाडी आहे हिवरवाडीकरांची. पड्याला चार नंबरवरती आहेत सोनगावकर, पाच नंबरवरती आहेत राजेश शिर्के आणि सहा नंबरवरती आहेत बत्तीस शिराळकर. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मधल्या चरणाला टाप टाकला दुसरा किंग शाहीर आणि सोन्यानं. गाडी क्रमांक बाराचा निकाल, बाराचा निकाल आहे. तास क्रमांक
डावीला पाल अनिकेत फडतरे फौजी फडतरवाडी यांचा दुसरा किंग शाहीर पाला. शाहीर आणि सोन्याची सुंदर अशी गाडी पळली. सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक तेरा लावून घ्या. एक वती सौभाग्यवती.